नेत्रदान शिबिर इचलकरंजी येथील लाखेनगर चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते दत्ता जावळे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन भव्य दिव्य मंडप उभारून सुरेख पद्धतीने आयोजन केले होते फटाक्यांच्या आतिशबाजीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार राजीव आवळे साहेब धोंडीराम जावळे साहेब प्रदीप मळगे भगवान जावळे कवीरत्न विठ्ठल जावळे उपस्थित होते तसे शांताराम लाखे अशोक लाखे विनायक जावळे बाबा लाखे असे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते प्रथम पाहुणे माजी आमदार राजीव आवळे साहेब यांना शाल श्रीफळ देऊन जल्लोषात स्वागत सामाजिक कार्यकर्ते दत्ता जावळे आणि त्यांचे मा पिताश्री भगवान जावळे विठ्ठल जावळे यांनी केले सूत्रसंचालन विनायक जावळे यांनी सर्वांची ओळख करून दिली अध्यक्षीय भाषणामध्ये आमदार आमदारांनी संबोधले की लाखेनगर चौकामध्ये सामाजिक उपक्रम नेत्र तपासणीचा कौतुकास्पद अभिनय उपक्रम प्रथमच होत आहे त्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते दत्ता जावळे आणि त्यांचे सहकारी असेच कार्यक्रम घेत जावे यासाठी मी सदैव सामाजिक कार्यासाठी मदत करत राहीन अशी ग्वाही दिली आणि दत्ता जावळे यांचे तोंड भरून गौ कौतुक केले धोंडीराम जावळे यांनी सुद्धा समाजामध्ये असेच कार्यक्रम होणे गरजेचे आहे असे संबोधले शेवटी आभार प्रदर्शन शहराध्यक्ष शांताराम लाखे यांनी मांडले यावेळी नेत्र तपासणीसाठी डॉक्टर सुप्रिया डॉक्टर सागर डॉक्टर आकाश यांनी आसपासच्या परिसरातील असंख्य वयोवृद्ध महिला वर्ग रुग्णांचे नेत्र तपासणी करून दिले मोठ्या प्रमाणात रुग्णांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला सदर कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला असे निदर्शनास आले यावेळी श्रीपती लाखे रंगराव जावळे सुनील जावळे धनपाल जावळे संतोष लाखे श्रीकांत लाखे अंकुश लाके, किरण जावळे महेश लाके, विनायक लाके, राहुल लाके, कुमार लाखे दयानंद लाके, लाके आर्यन लाखे जीवन लाखे युवराज लाखे मोठ्या प्रमाणात समाज बांधव आणि आसपासच्या परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते हात कलंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे